पहिले लोक आहे ना, अर्ध्या जमिनीत गाडायचे आणि मग त्याचं थंड पाणी राहायचं, म्हणजे फ्रीजची गरज नाही.
तो फुटला नाही पाहिजे एवढा वर्षाचा.
नाही ना.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला, या आधीचा व्हिडिओ सर्वांनीच बघितला, राजस्थानमध्येच आहोत आम्ही. तर हा राजस्थानमधला आमचा तिसरा दिवस आणि आता आम्ही चाललो आहे जयपूरला. तर राजस्थानमध्ये ना जयपूर हे शहर खूप प्रसिद्ध आहे आणि जयपूरमध्ये तीन सिटी आहे, न्यू सिटी, ओल्ड सिटी आणि पिंक सिटी. तर आता आपण ह्या टायमिंगला आहे ना ओल्ड सिटीमध्ये चाललेलो आहे, कारण आम्हाला सर्वांना जायचं होतं आमेर किल्ला बघायला, जो की भारतामध्येच नाही तर पूर्ण जगामध्ये खूप प्रसिद्ध आहे. आणि हे बघा, तिथे पोहोचल्या पोहोचल्या सर्वांनी शॉपिंग करायला सुरुवात केली. सुरुवातीला सर्वांनीच या कॅप घेतल्या राजस्थानी, तर सर्वांना खूप खूप छान दिसत होत्या. तर त्यानंतर आता आम्हाला ह्या किल्ल्यावर जायचं होतं. आमेर किल्ला खूप मोठा आहे आणि खूप भव्य असा किल्ला आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. तर या किल्ल्याविषयी थोडीफार माहिती आम्हाला जी मिळाली ती पण मी तुम्हाला सांगेल. आणि इथे बऱ्याच पिक्चरच्या मूव्हीच्या शूटिंग पण झालेलं आहे. किल्ल्याच्या खालचा हा परिसर खूप छान होता. तर आतमध्ये ना एक मोठं तळं आहे, तलाव खाली, तर मी तोही तुम्हाला दाखवते. इथे आल्यानंतर यांचं सर्वांचं चालू आहे फोटोशूट. मी मात्र सर्व काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते कोण काय करतं, कोण काय बोलतं. आणि खरंच किल्ला खूप म्हणजे खूप छान होता, पाहण्यासारखाच होता. तर सर्वांनीच कॅप गॉगल लावून मस्त इथे फोटोशूट केले. आणि हे समोरचं मंदिर आहे ना, तिथेच अक्षय कुमार बसलेले होते कान खाजवत भुलभुलैया मूव्हीमध्ये तुम्ही बघितला असेल तो सीन. आणि हे मोठं असं पाण्याचं तळं, तलाव होता पाण्याचा, आणि त्याला खाली उतरण्यासाठी खूप साऱ्या पायऱ्या पण आहे. तर बऱ्याच शूटिंग इथे झालेलं आहे. खूप छान होता इथला सीन, बघण्यासारखाच होता. आम्ही पण इथे मस्त फोटो वगैरे काढले आणि तिथे शॉपिंग करण्यासारखं बरंच काही होतं. तर आमच्या संध्याने लगेच अंशूसाठी इथे मस्त ही छोटीशी क्यूट अशी छत्री घेतली, जी की आपल्याकडे मिळत नाही, अशी सुंदर त्याच्यावरती कलाकारी केलेली होती. आणि हे बघा, मोठे दाजी आणि अरुणाका मस्त सावलीला बसलेले होते. संध्या आणि जयाचं त्यांचं सर्वांचं फोटोशूट चालूच होतं. समोरच्या मंदिराकडे काही आम्ही गेलो नाही, लांबूनच बघितलं, कारण टाईम खूप कमी होता आमच्याकडे आणि आम्हाला आता कारने वरती किल्ल्यावर जायचं होतं, कारण आपल्या प्रायव्हेट गाड्या काही आपण वरती नेऊ शकत नाही, त्यांच्याच गाड्यांनी वरती जावं लागतं. पंधरा वीस मिनटं लागतात मग वरती जाण्यासाठी. वरती आल्यानंतर तिथे बऱ्याच वस्तू होत्या शॉपिंग करण्यासाठी. तर आम्ही सर्वांनी ना इथून ह्या कॅप घेतल्या. तर ऊन पण होतं, कारण बारा एकचा टायमिंग होता आणि दुपारच्या भर उन्हात आता आम्ही किल्ल्यावर जाणार होतो. ऊन लागू नये म्हणून आम्ही ह्या कॅप घेतल्या आणि म्हटलं चला आपल्याला फोटोशूट करायलाही कामी येतील आणि मुलींना पण वापरायला मिळेल नंतर. तर चला आता तुम्हाला हा संपूर्ण किल्ला दाखवते. आता हा मेन गेट आहे किल्ल्याचा, जिथून आपण आतमध्ये जाऊ. आणि जे पूर्वीचे राजा महाराजे होते ना, तर ते ह्याच गेटने आतमध्ये प्रवेश करायचे.
अशा प्रकारे राजा महाराजांचं तिथे स्वागत व्हायचं आणि गेटच्या आतमध्ये आल्यानंतर पहिलाच मजला जो म्हणतो ना आपण, तो खूप असा भव्य आहे आणि मोठा आहे. तर इथे ना सैनिकांची परेड व्हायची. तर आतमध्ये संपूर्ण तुम्हाला दाखवते मी. आमेर किल्ला म्हणजे खूप मोठा किल्ला आहे. इथे चार मजली किल्ला आहे हा. तर इथे ना सण उत्सव व्हायचे, जे सणाचे काही कार्यक्रम असायचे ना त्या काळी, ते सर्व काही ह्याच मोकळ्या वातावरणामध्ये व्हायचे. आणि वरती छोट्या छोट्या खिडक्या आहे, तर तिथून राणी सर्व काही उत्सव बघायच्या. आजूबाजूचं वातावरण खरंच खूप छान होतं. आणि हे पारव बघा, इथे मस्त त्यांना खाण्यासाठी लोकांनी काहीतरी दाणे वगैरे टाकलेले, तर ते तिथेच राहतात आणि त्यांच्या राहण्याची तिथे सोय केलेली होती मस्त. वरती खरेदीसाठी पण बऱ्याच काही वस्तू होत्या. सर्व बहिणी ते ज्वेलरी वगैरे बघत होत्या, इयरिंग्स घ्यायच्या होत्या त्यांना. तर मी चालली आता एकटीच वरती. तर वरती जो फ्लोअर आहे ना तिथे खूप बघण्यासारखं आहे आणि जो गेट आहे ना मेन गेट, तर तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर बरंच उंच आहे वरती जायला. इथे ना प्रत्येकी एकाला दोनशे रुपये तिकीट आहे. तर आम्ही सर्वांनी तिकीट काढल्या आधी, कारण तशी एंट्री नाही आहे तिकीट काढल्याशिवाय. तिकीट काढल्यानंतरच ते आपल्याला वरती सोडतात. तर आम्ही सर्वजण आता वरती आलो आहे आणि समोरच हा दरबार महल म्हणतात याला, तर तोही तुम्हाला नंतर दाखवते मी. आधी हा संपूर्ण परिसर बघून घ्या, इथे पण खूप छान वाटतं ना. तर गाईड तर आमच्यासोबत होताच, गाईड पण हिंदीमधून आहे ना त्याच्या भाषेमध्ये बरंच काही आम्हाला सांगत होता, कुठे काय व्हायचं कुठे काय नाही. तर हवा पण खूप सुटलेली होती, माझी कॅपही पडून गेली आणि मी त्यांचंही ऐकत होते, जेणेकरून थोडीशी माहिती आपल्याला मिळावी. तर हे बघा, वरती आल्यानंतर खालचा परिसर असा मस्त दिसतोय ना. चला आता आपण सेकंड फ्लोअरला काय काय आहे ते बघूया. तर इथे ना मोठा हा दरबार आहे. तर ह्या दरबारामध्ये ना जवळपास सदोतीस खांब लावलेले आहे आतमध्ये. बाहेरून अशा प्रकारे तो दिसतोय. बाहेरचा नजारा बघण्यासाठी इथे बरेच पर्यटन उभे राहिलेले आहे आणि खरंच इथलं वातावरण पण खूप छान होतं. गाईड पण बरंच काही आम्हाला इथलं सांगत होता. तर आपण हा दरबार बघू. तर हा दरबार आहे ना, या खाली बसूनच राजा आहे ना सर्वांचे न्याय करायचे, म्हणजे सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची. तर इथंच सर्व काही कार्पेट वगैरे अंथरून मशाल वगैरे लावून ते बसायचे. तर खूप छान दरबार आहे हा. बाजूला अजून एक तुम्हाला दाखवते. तर इथे ना पाण्याचं खूप भव्य असं तळं आहे. तर त्या तळ्यामध्ये जो चौकोनी भाग दिसतोय ना गार्डनचा, तर तिथे ना राजाने काश्मीरवरून काही केशरचे पौधे म्हणजे रोपं आणलेली होती आणि ते तिथे लावलेले होते. पण तिथे काही ते जमले नाही, तर त्यांनी नंतर खसखसची शेती केली त्या ठिकाणी, तर असं म्हणतात. त्यानंतर आता आम्ही इकडे बरेच फोटो वगैरे काढले. तर हा किल्ला तुम्ही बघताय, हा महल बघताय, तर यावरती खूप छान पेंटिंग केलेली आहे. तर ही पेंटिंग त्या काळी ना भाज्यांच्या रसापासून कलरपासून बनवलेली आहे आणि त्यामध्ये ना चोवीस कॅरेट सोनं वापरलेलं आहे. काही गोल्डची डिझाईन दिसते बघा तुम्हाला पिवळ्या रंगाची. तर ही जी पिवळ्या रंगाची चमकणारी डिझाईन आहे ना, प्युअर गोल्ड आहे, चोवीस कॅरेट सोनं. तर ते सर्व काही तिथं आपल्याला बघायला मिळालं.
आता आम्ही इथे तिसऱ्या फ्लोअरवर आलेलो आहे. तर इथे आल्यानंतर आहे ना मध्यभागी भव्य हे गार्डन बनवलेलं आहे त्या काळी. तर तेव्हा अशाच प्रकारचं गार्डन त्यांनी बनवलेलं होतं. मस्त झाडांची कटिंग वगैरे केलेली दिसते बघा. तर आतमध्ये सेंटरला आहे ना पाण्याचा फवारा पण आहे आणि इकडे पण थोडंसं असं पाण्याचं तलाव म्हणतो ना आपण तसं केलेलं आहे त्यांनी. तर समोर शीश महल आहे आणि शीश महलच्या अगदी समोरच ते गार्डन बनवलेलं आहे. तर खूप छान वाटतं ते बघायला. तर समोर सुख महल म्हणून आहे, तर तिकडचा महल पण मी तुम्हाला दाखवते नंतर. आम्ही इथे फोटो वगैरे काढले आणि आता शीश महल बघण्यासाठी चाललो. तर संपूर्ण जगामध्ये शीश महलपेक्षा कोणताच महल इतका भारी नाही आहे, इतका हा शीश महल छान आहे. तर यावरती खूप छान अशी पेंटिंग केलेली आहे. छतावर सुद्धा आरसे लावण्यात आलेले आणि पेंटिंग केलेली आहे. तर ह्या पेंटिंगमध्ये ना प्युअर चोवीस कॅरेट सोन्याचा आणि चांदीचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला दाखवते, हे बघा भिंतींवरती सुद्धा खूप छान असे मस्त बॉक्स बनवलेले आहेत, जेणेकरून तिथे पंती मेणबत्ती लावू शकू. तेव्हाच्या काळामध्ये राजा राणीच्या काळामध्ये ना तेव्हा या ठिकाणी ना मशाल लावली जायची. तर ती मशाल लावल्यानंतर त्याचा जो प्रकाश उजेड असायचा ना तो या भिंतींवर पडायचा आणि मग यामध्ये आरसे जे लावलेले ना रंगीबिरंगी आरसे, तर त्यातून खूप छान अशी रोषणाई पडायची बाहेर. या शीशमहलमध्येच राजाच्या ज्या काही मीटिंग असायच्या, ज्या प्रायव्हेट मीटिंग व्हायच्या किंवा डायनिंग हॉल म्हणतो ना आपण, जेवणाची सोय शीशमहलमध्येच असायची राजाची राणीची. आणि खूप सुंदर अशी वॉलवरती अशी ही पेंटिंग आणि खूप छान केलेलं होतं सर्व. आता ह्या काचेच्या आतमध्ये ना एक व्हीलचेअर दिसते बघा, तर ती राणीला बसण्यासाठी असायची, कारण तेव्हाच्या राणी खूप काही ज्वेलरी घालून बसायच्या, हेवी ज्वेलरी हेवी कपडे, त्यामुळे मग त्यांना ती व्हीलचेअर असायची. व्हीलचेअर लोटण्यासाठी दोन दासी राणीच्या सोबत असायच्या. आता भिंतींवर जी डिझाईन दिसते ना वेगवेगळ्या आकारामध्ये, तिथे मेणबत्ती पंती ठेवण्यासाठी वापर व्हायचा. आणि जे रूम्स दिसत आहे ना तुम्हाला, तर या महलला सुखमहल म्हणतात ना, तर इथे आराम करण्याचं ठिकाण असायचं राजा राणीचं किंवा सैनिकांचं, ते आराम करायचे ह्या रूममध्ये. आणि तेव्हाच्या काळातला हा आहे ए सी रूम. तर हा पाण्याचा झरणा आहे, दरवाजाच्या तिथून आहे ना पाणी यायचं आणि हे पाणी डायरेक्ट गार्डनमध्ये जातं. आता ह्या दरवाजावरती खूप छान हत्तीच्या दातांची डिझाईन होती आणि खूप छान मस्त त्यावरती काही शिसे वगैरे लावले होते, पण पर्यटकांनी ते खराब केलं म्हणून तो दरवाजा बंद करण्यात आला. आता पुढे जे तुम्हाला मी दाखवते तर हे पण खूप छान आहे. इकडे जरा अंधार दिसतोय, तर चला आता आपण इकडे जाऊ. आपल्याला आता जायचं आहे चौथ्या फ्लोअरवर. तर चौथ्या फ्लोअरला आहे ना तिथे सर्व राणींचे रूम आहे. तर त्या ठिकाणी सर्व रूम राणींना एकसारखेच होते, कारण राजाच्या बारा राणी होत्या, तर बारा रूम्स तिथे तयार केलेले होते. आणि इथे पुरुषांना येण्यास बंदी होती, फक्त राणीच असायच्या. तर ह्या मोकळ्या परिसरामध्ये मध्यभागी इथे बाथटब बनवलेले राणींना आंघोळ करण्यासाठी, तर त्यामध्ये पाणी वगैरे असायचं तेव्हाच्या काळात. आणि हे बघा अशा प्रकारे हे सर्व काही रूम आहे राणींचे. तर एका बाजूला तीन रूम, तर चारही बाजूंना तीन तीन प्रमाणे बारा रूम होते. एकसारखेच रूम होते सर्व राणींचे, पण कोणतीच राणी कोणाच्याच रूममध्ये जाणार नाही असा तेव्हाचा नियम होता. आणि राजाच्या बारा राणी, तर बारा राणींच्या काही तक्रारी असायच्या त्यावेळेला, काही त्यांना बोलायचं असेल किंवा काही त्यांचे प्रश्न असेल तर इथे मध्यभागी हा महल दिसतोय ना, जिथे खांबकाम दाखवले तिथे त्या सर्व काही असायच्या आणि मग राजा त्यांचे प्रश्न सोडवायचे. तर आपण एका राणीच्या रूममध्ये जाऊ आता, तिथे तुम्हाला दाखवते. तर सर्व काही रूम आपल्याला बघता येणार नाही. तर ह्या रूममध्ये राणीचा बेडरूम असायचा, किचनही तिथेच असायचा, फर्निचर असायचं ह्या रूममध्ये. तर सर्व राणी मग त्यांच्या त्यांच्या रूममध्ये राहायच्या. आणि इथे भव्य अशी नटराजची मूर्ती दिसते ना, इथे डान्स किंवा नाच असं त्या काळाला व्हायचं. तर हा परिसर त्याच्यासाठी ठेवलेला होता. तर भ भरपूर असा मोठा परिसर आहे आजूबाजूला बघा इथे. तर चला आता इथे पण आम्ही थोडंफार फोटो वगैरे काढले सर्वांनीच आणि मग पुढे निघालो. तर पर्यटकांसाठी इथे मस्त बाहुल्यांचा नाच, कठपुतलीचा नाच सर्व काही दाखवतात. आता आपण थोडंसं खाली जाणार आहोत, कारण चौथ्या मजल्यावरती जायची परवानगी नव्हती. राणीच्या ज्वेलरी ठेवण्यासाठी हा मोठा बॉक्स होता. आणि हा जो एरिया आहे ना, तर इथे ना जोधा अकबरची शूटिंग पण झालेली, तर त्यांच्यासाठी ना इथे मोठ्या मोठ्या त्यावेळेला कढाया या बनवून घेतलेल्या होत्या. ह्या बघा, तर ह्या त्या काळाच्या राजा राणीच्या कढाया नाही आहे, तर ह्या मूव्हीसाठी त्यांनी ना आत्ता मागे बनवून घेतलेल्या होत्या, तर त्या तिथे आहे म्हणून तुम्हाला दाखवतोय. तर भरपूर अशा मोठ्या मोठ्या कढाया आहे या.
खापराचा आहे.
खापराचा आहे, खापराचा.
उलटा करून ठेवलाय तो.
छान आहे.
खापर आहे ते.
हा, उलटा करून ठेवलाय.
उलटा केलेला आहे तो, तो असं केला. पहिले लोक आहे ना अर्ध्या जमिनीत गाडायचे आणि मग त्याचं थंड पाणी राहायचं, म्हणजे फ्रीजची गरज नाही त्यांना.
तो फुटला नाही पाहिजे एवढा वर्षाचा.
नाही ना.
बंगल्यात.
तर बघा किती मोठा रांजण होता पाण्याचा आणि इथे विक्रीसाठी बऱ्याचशा वस्तू होत्या, पण खूप कॉस्टली होत्या, म्हणजे दोन अडीच हजार रुपये प्राईस सांगायचे, बरेच महाग होते. पण आम्ही काही घेतलं नाही, फक्त बघितलं. छान छान होते शोपीस, मस्त होते, कॉ कॉपरचे, पितळाचे, पंचधातूचे बनवलेले होते. तर सर्व काही बघितल्यानंतर मग आता आम्ही चाललो आहे पुढे. ह्या परिसरामध्ये हम साथ साथची पण शूटिंग झालेली आहे. तर इथे ना हत्तीची पण सैर होते, पण त्याचा टायमिंग सकाळी आठ ते बारा असतो आणि आम्ही बारा नंतर आलेलो होतो इथे. मग आल्यानंतर आम्ही हे तोरण पण घेतलं, खूप छान होतं, शंभर रुपयालाच होतं. मीना बाजारमध्ये काही आम्ही गेलो नाही, कारण तिथे खूप महाग असतात वस्तू. तिथून पुढे आम्ही आता जल जलमहल आहे हा, तर इथे आलो होतो, कारण हा आहे ना महल पाण्यातच आहे, तर तिथे जायची परवानगी नाही आहे, सरकारच्या ताब्यात आहे ते.
म्हणून मग तिथे फक्त गव्हर्नमेंटचीच लोकं जातात आतमध्ये आणि काही राजांच्या मीटिंग वगैरे असतात तर ते कधी कधी जात असतील तिथे असं म्हणतात. आता आजूबाजूला पाण्याचा परिसर आणि खूप छान वाटत होतं तिथे. तर आम्ही सर्वांनी रील्स फोटो वगैरे काढले. थोडा एक दीड तास आमचा तिथे गेला आणि संध्याने अरुणाक्काने खूप छान हे कपडे वेअर केलेले आहे. राजस्थानी नाही वाटत मला, पण काश्मीरी वाटत आहे. तर त्यांचा लुक खूप छान दिसत होता. तर मोठे दाजी आणि श्यामदाजींनी पण तसेच कपडे त्यांच्यासोबत वेअर केलेले होते. तर त्यांनी तिथं फोटो वगैरे काढले, थोडंफार रील्स वगैरे बनवल्या आणि आता आम्ही पुन्हा चाललो आहे पिंक सिटी बघायला. तर पिंक सिटीमध्ये सर्व घरांचा रंग आहे ना असा पिंक दिसतोय बघा. तर ही सिटी पण खूप मोठी आहे आणि हा मोठा महल दिसतोय ना रस्त्याने, तर याला म्हणतात हवा महल. तर आम्ही आतमध्ये काही बघायला गेलो नाही कारण आमच्याकडे इतका काही वेळ नव्हता. पुढे आम्हाला अजून एक दोन ठिकाणी जायचं होतं, पण म्हणून म्हटलं चला बाहेरूनच बघून घेऊ हवा महल. तर खूप छान होता, त्याच्या इतक्या सर्व काही खिडक्या दिसताय ना, तर हवा भरपूर जात असेल महलमध्ये, म्हणून त्याचं नाव हवा महल पडलं असेल असं वाटतंय. आणि खूप छान शहर आहे हे. इथली घरं वगैरे खूप एकसारखी दिसताय, सर्वच पिंक पिंक दिसतंय इथे. सकाळपासून इथे आल्यापासून आम्हाला हत्ती काही दिसला नाही, पण आम्हाला जात असताना खूप भव्य असा मोठा हत्ती दिसला. आणि हे बघा ना, त्याच्या चेहऱ्यावरती किती छान मस्त पेंटिंग केलेली आहे. आम्ही किल्ल्यावर गेलो ना तर आम्हाला असं वाटलं की तिथे हत्ती मिळेल आणि आम्ही हत्तीवर बसू आणि हत्तीवर बसून आम्ही मस्त जाऊ, पण आमच्या नशिबात नव्हतं. हत्ती आम्हाला शेवटी बघायला मिळाला, कारण तिथे टायमिंग असतो, आठलाच जायचं असतं, तेव्हा हत्तीवरची सैर होते. आता आम्ही एका मंदिरामध्ये आलो आहे, थोडासा अंधार झालेला आहे. रात्री आलो होतो पुष्करमध्ये. पुष्करमध्ये ब्रह्मदेवताचं मंदिर आहे आणि तिथे काही शूट करू देत नव्हते मूर्ती, त्यामुळे तुम्हाला दाखवली नाही. पण असं म्हणतात की पूर्ण इंडियामध्ये ब्रह्मदेवांचं मंदिर कुठेच नाही आहे, ते फक्त पुष्करमध्येच आहे. तर हे मी आधी बघितलेलं होतं मंदिर, थोडंसं पायऱ्या चढून यावं लागतं वरती, पण मंदिर छान आहे इथे. राजस्थानी लाल कलरचा जो दगड आहे ना त्यापासून हे मंदिर बनवलेलं आहे. आणि मंदिराचा पाठीमागचा परिसरही दाखवते, संपूर्ण एरिया मंदिराचा असा आहे. तिथे कॅमेरे लावलेले होते, जास्त काही शूट करू देत नव्हते. आणि इकडे ही एक ब्रह्माची पेंटिंग केलेली खूप छान होतं. आता आम्ही सर्वजण दर्शन करून चाललोय खाली. जास्त गर्दी नव्हती इथे ना, पटकन दर्शन झालं. आणि रात्री ना जवळपास साडेआठ नऊलाच हे मंदिर बंद होतं, त्यामुळे आम्हाला इथे खूप लवकर यायचं होतं, कारण नऊ नंतर ते मंदिर बंद होतं. त्यामुळे मग आम्ही इथे पटकन आलो, दर्शन घेतलं आणि आता शॉपिंग करायची होती आम्हाला. तर इथे काही शॉप बंद पण झाले होते नऊ नंतर, काही ओपन होते तेवढेच बघितले. तर हे सिल्वर कलरच्या मूर्ती दिसत आहे बघा. हे शॉप आहे ना खूप मोठं होतं आणि इथे खूप छान छान मस्त अशा ह्या मूर्ती होत्या, गोल्डन सिल्वरमध्ये, पितळी काही अशा सिल्वर धातूच्या पण होत्या, ज्या चांदीसारख्या दिसतात, चांदीच्या नाही आहे त्या. तर त्या खूप महाग होत्या, आम्ही फक्त बघितल्या. हे शॉपचं दुकान आहे ना, इथे पण खूप छान मस्त शोपीस होते, पण ते पण आम्ही विचारले नाही, कारण त्यांना दुकान बंद करायचं होतं, त्यामुळे मग त्यांनी दुकान बंद केलं. रात्रीचा वेळ होता, त्यामुळे मग जास्त काय आम्हाला बघता आलं नाही.
आणि तिथे ना ही लस्सी खूप प्रसिद्ध आहे. तर रात्रीचा टायमिंग होता, पण अरुणाका बोलली की इथली लस्सी खूप छान असते. ती आधी येऊन गेली होती ना मागच्या महिन्यातच, आई आणि ती आली होती खाटूश्यामला, त्यांनी पिली होती. तर ती मग आम्ही सर्वांनीच घेतली, जास्त काही आंबट नव्हती, मग मी पण घेतली. मलईदार लस्सी होती आणि त्यामध्ये गुलकंद टाकलेला होता. खूप म्हणजे खूप छान होती इथली लस्सी, खूप आवडली आम्हाला. त्यानंतर काही शॉप होती उघडी, तर आम्ही बांगड्या वगैरे बघत होतो. म्हटलं चला घरी सर्वांना काही ना काही घेऊनच जायचं आहे, तर आम्ही बांगड्यांचे सेट भरपूर घेतले इथून. प्रत्येकाने काही ना काही वस्तू इथे खरेदी केला. तर छान वाटलं शॉपिंगला. पण आमचं नशीब असं की आम्ही खूप उशिरा गेलो आणि आम्हाला खूप जास्त शॉपिंग करायला जमलं नाही. चला आता आहे ना साडेनऊ वाजत आलेले होते, सर्वांना जेवायचं होतं म्हणून रस्त्याला एक हॉटेल दिसलं. तर ह्या हॉटेलमध्ये जेवण छान मिळालं. मला तर बाहेरचं जास्त खायचंच नव्हतं, त्यामुळे मग मी सूप मागवलं माझ्यासाठी, व्हेजिटेबल सूप घेतलं मी. भूक पण नव्हती मला खूप जास्त. आणि तिकडचे रेट आपल्यासारखेच आहे, जवळपास सेमच आहे, अडीचशे तीनशे रुपये प्लेट असायची भाजीची. तर क्वांटिटी पण बऱ्यापैकी मिळायची आणि पोटभर जेवण व्हायचं. तर आमचं सर्वांचं बिल टोटल दोन हजाराच्या आसपास व्हायचं. इतकं काही लागलं नाही तिकडे जास्त, काही हॉटेलला पैसे म्हणजे खूप काही घेत पण नाही, आपल्यासारखेच रेट असतात. एका ताईंची कमेंट होती मला <laughs> म्हणून मग मी सांगते. तर चला आता सर्वांचं मस्त जेवण झालं आणि भाज्या पण खरंच खूप टेस्टी असायच्या. म्हणजे असं कुठं जाणवलं नाही की आम्हाला कुठे जेवण खराब मिळालं किंवा चांगली टेस्ट मिळाली नाही. सगळ्या ठिकाणी टेस्ट खूप छान होती. त्यानंतर मग आमचा रात्रीचा प्रवास आहे ना गाडीतच झाला. आम्ही काही कुठे रूम वगैरे घेतली नाही, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला पोहोचायचं होतं उज्जैनला महाकालेश्वरचं दर्शनासाठी. तर तो व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.